हम्म माहितीये का, कधी कधी आपल्या आजूबाजूला किंवा अगदी स्वतःमध्येही असं वागणं दिसतं. म्हणजे अगदी क्षुल्लक गोष्ट घडली ना, तरी एखाद्याला इतका प्रचंड आनंद होतो की जणू काहीतरी खूप मोठं साध्य केलंय. हा अनुभव येतो आपल्याला कधीतरी. आज आपण एका अशाच मराठी म्हणीच्या मुळाशी जाणार आहोत, तिचं विश्लेषण करणार आहोत. आपल्याकडे एक उतारा आहे जो या म्हणीचा अर्थ आणि त्यामागचा विचार छान उलगडून दाखवतो. आजच्या आपल्या चर्चेचं उद्दिष्ट काय आहे, तर ह्या म्हणीचा नेमका अर्थ काय, या उतार्यात नेमकी कोणती उदाहरणं दिली आहेत आणि त्यातून कोणता विचार मिळतो, हे सगळं आपल्याला बघायचे आहे. तर आज आपण ज्या म्हणीवर बोलणार आहोत ती आहे कोल्हा काकडीला राजी. ओके, चला तर मग याचा अर्थ समजून घ्यायला सुरुवात करूया. हा जो उतारा आहे आपल्याकडे तो सांगतो की या म्हणीचा रोख अशा व्यक्तींकडे आहे ज्यांची वृत्ती थोडी, काय म्हणतात त्याला, लहान किंवा मर्यादित असते, जे अगदी थोडक्यावर समाधान मानतात आणि त्यामुळे अगदी साध्या किरकोळ गोष्टींनाही ते कमालीचं सुखावतात, पटकन खुश होतात. आणि ह्या उतार्यात कोल्ह्याचं प्रतीक पण मस्त वापरलंय.
हो.
म्हणजे कोल्ह्याला समजा शिकारीत काही मोठं सावज नाही मिळालं, पण नुसती एखादी काकडी जरी मिळाली ना, तरी तो तेवढ्यावर खुश होतो.
हं. बरोबर.
कारण त्याची तात्पुरती भूक भागते, त्याची गरज पूर्ण होते. हीच उपमा माणसांच्या स्वभावाला लावण्याचा प्रयत्न इथे दिसतोय या उतार्यात.
अगदी.
आणि इथे एक रंजक मुद्दा असा आहे की ही म्हण फक्त व्यक्तीच्या गरजा कमी आहेत एवढंच सांगत नाही, तर ती एका विशिष्ट मानसिकतेवर, एका दृष्टिकोनावर बोट ठेवते असा हा उतारा सुचवतो.
अच्छा.
काही माणसं अगदी छोट्या गोष्टीत समाधान का मानतात बरं? याचं एक कारण असू शकतं की त्यांची गरज मर्यादित आहे किंवा त्यांच्या अपेक्षाच फार कमी आहेत. हे तर आहेच.
पण त्याही पलीकडे जाऊन ही वृत्ती त्यांच्या एकूण व्यक्तिमत्वाचा भाग कशी बनते याकडेही उतारा लक्ष वेधतोय. हे फक्त असं व्यावहारिक नाहीये, तर ते मानसिक पातळीवरचं समाधान आहे असं वाटतं.
हो ना, आणि हे अजून स्पष्ट व्हावं म्हणून या उतार्यात एक रोजच्या जगण्यातलं उदाहरण दिलंय. खूप समर्पक आहे.
काय उदाहरण आहे?
त्यात असं म्हटलंय की समजा आपण आपल्या एखाद्या शेजाऱ्याला फक्त एकदा अगदी सहजपणे आपल्या गाडीवर लिफ्ट दिली, टू व्हीलरवर असेल समजा, तर ती व्यक्ती ही गोष्ट इतकी मनाला लावून घेते की जणू आयुष्यभरासाठी लक्षात ठेवते.
हां. हां. हं. हां हां.
इतकंच नाही तर त्या वर्णनानुसार ती व्यक्ती इतरांना भेटेल तेव्हा आवर्जून सांगत सुटते, अरे तो माझा सख्खा भाऊच आहे.
अरे बापरे!
जणू काही आपण त्यांच्यावर फार मोठे उपकार केले आहेत. आणि दुसऱ्या दिवशी सुद्धा तोच माणूस आणखी चार पाच लोकांना तीच गोष्ट मोठ्या उत्साहाने सांगेल, असं उतारात अगदी तपशीलवार मांडलंय.
ही जी प्रतिक्रिया आहे थोडी विचार करायला लावणारी नाही का? नक्कीच, हा मुद्दा महत्वाचा आहे. या उदाहरणातून नेमकं काय समोर येत आहे, तर मिळालेल्या एका अगदी किरकोळ सहज केलेल्या मदतीबद्दल व्यक्त होणारी कृतज्ञता ती खूप जास्त आहे, अफाट आहे.
बरोबर.
मदतीच्या कृतीच्या मानाने ही प्रतिक्रिया खूप मोठी वाटते असं उतारा सांगू पाहतोय.
आता हे त्या व्यक्तीच्या साध्या भोळ्या स्वभावाचं प्रतीक असू शकतं किंवा जसं आपण आधी म्हटलं, त्याच्या माफक अपेक्षांचं ते द्योतक असू शकतं.
हम्म.
पण उतारा जसा तपशील देतो ना, भाऊ मांडणं, इतरांना आवर्जून सांगणं, त्यातून असंही वाटू शकतं की कदाचित त्या व्यक्तीच्या आयुष्यात अशा मदतीचे प्रसंगच कमी असतील.
हो, हेही असू शकतं.
किंवा तिला मिळालेल्या थोड्याशा आपुलकीचं मोल ती खूप जास्त करत असेल.
हे नेमकं म्हणीच्या थोडक्यात समाधान या अर्थाशी जुळतंय, पण त्या समाधानामागची कारणंही थोडी उलगडतात असं वाटतं.
अगदी. आणि याच धर्तीवरचं पण वेगळ्या परिस्थितीतलं आणखी एक उदाहरण आहे या स्रोतामध्ये, जे कदाचित ऑफिसच्या वातावरणात अनेकांनी अनुभवले असेल.
अच्छा, ऑफिसमधलं.
हम्म.
हो, समजा अ, एखाद्या सहकार्याच्या वाढदिवसाला आपण अगदी सहज म्हणून दहा रुपयांचं एक पेन भेट दिलं, फक्त दहा रुपये.
हम्म.
तर या उतार्यातील वर्णनानुसार ती व्यक्ती अक्षरशः भारावून जाते.
बरोबर. आणि ती व्यक्ती केवळ आनंदी होत नाही, तर जणू काही तिला खूप मोठा सन्मान मिळालाय अशा थाटात ती सगळ्या ऑफिसमध्ये सांगत सुटते.
हो.
हां, बघा माझं किती लक्षात ठेवलं यांनी, किती विचार करतात माझा.
हां हां.
आणि मग पुढचे काही महिने असं या उतार्यात थोडं गमतीने पण मार्मिकपणे म्हटलंय की ती व्यक्ती त्या साध्या पेनाला इतकं जपते, जणू काही ते खूप मौल्यवान जातनं आहे, अगदी नावाप्रमाणे जपून ठेवते असं काहीसं.
बरोबर, जीवापाड जपतो आपण म्हणतो तसं. हे उदाहरण सुद्धा पहिल्यासारखंच भावनाप्रधान आहे, पण इथे वस्तूची किंमत अगदीच नगण्य आहे, तरीही मिळणारा आनंद आणि त्याची होणारी वाच्यता खूप मोठी आहे. यातून काय दिसतं आपल्याला?
या उदाहरणातून पुन्हा तोच धागा पकडता येतो जो उतार्यात दिसतोय. काही व्यक्तींसाठी वस्तूच्या भौतिक किंवा आर्थिक मूल्यापेक्षा त्यामागे असलेली भावना, हो, ती आठवण, ती दखल घेतली गेल्याची जाणीव ही जास्त महत्वाची असते.
हो.
या मजकुरात म्हटल्याप्रमाणे कदाचित त्यांचं मन साधं असल्यामुळे किंवा त्यांच्या एकंदर आयुष्यात कौतुकाचे, आपुलकीचे क्षण कमी असल्यामुळे असेल, पण ते अशा छोट्याशा गोष्टीतही मोठं समाधान शोधतात आणि व्यक्त करतात.
हम्म.
त्यांची राजी होण्याची पातळी खूप खाली असते, हे त्यांच्या अल्पसंतुष्टतेचं निदर्शक आहे असा हा उतारा मांडतो.
म्हणजे थोडक्यात काय, ही म्हण आणि या उतार्यात दिलेली ही दोन उदाहरणं आपल्याला अशा लोकांबद्दल सांगतात जे फार मोठ्या गोष्टींची अपेक्षा करत नाहीत.
बरोबर.
छोट्या छोट्या गोष्टी त्यांना आनंदी करतात, समाधानी करतात. कोल्हा काकडीला राजी ही म्हण अशा वृत्तीचं वर्णन करते. पण ही गोष्ट इतकी सरळसोट आहे का खरंच?
नाही. आणि इथेच मला वाटतं या विश्लेषणाचा खरा गाभा आहे. कारण या उतार्याच्या शेवटी एक अत्यंत महत्त्वाचा आणि विचार करायला लावणारा प्रश्न उपस्थित केला आहे.
कोणता प्रश्न?
मग तो प्रश्न असा आहे की हे जे थोडक्यात समाधान मानणं आहे, ही जी काकडीवर राजी होण्याची वृत्ती आहे, ती खरंच खरीखुरी मानसिक शांतता आहे, खरी तृप्ती आहे,
की केवळ मोठ्या गोष्टी मिळत नाहीत म्हणून किंवा त्यांची आकांक्षाच नसल्यामुळे अशा छोट्या छोट्या तात्पुरत्या काकड्यांवर समाधान मानून घेणं आहे.
अरे वा, हा मुद्दा खराच खोल आहे. म्हणजे साध्या गोष्टीत आनंद मांडणं हे एका पातळीवर चांगलं वाटू शकतं, पण दुसरीकडे ते मोठ्या ध्येयांपासून किंवा खऱ्याखुऱ्या समाधानापासून आपल्याला दूर तर नेत नाहीये ना, असा प्रश्न उभा राहतो.
अगदी बरोबर. याचा जर आपण मोठा संदर्भ पाहिला, जो या उतार्यात अप्रत्यक्षपणे सूचित केला आहे, तर अल्पसंतुष्ट असणं म्हणजे कंटेंटमेंट आणि महत्वाकांक्षेचा अभाव म्हणजे लॅक ऑफ ॲम्बिशन यात एक खूप नाजूक पण महत्वाची सीमारेषा आहे.
हो.
काही वेळा छोट्या गोष्टींमध्ये आनंद मांडणं हे सकारात्मक असू शकतं. ते जगण्यातला साधेपणा, कृतज्ञता दर्शवतं नक्कीच. पण दुसरीकडे जर हीच वृत्ती मोठ्या ध्येयांऐवजी किंवा खऱ्या आत्मिक समाधानाऐवजी केवळ किरकोळ गोष्टींवर समाधान मानून घेण्यापुरती मर्यादित राहिली, तर ती व्यक्तीच्या प्रगतीला, विकासाला आणि कदाचित खऱ्या आनंदालाही मारक ठरू शकते, असं या उतार्याच्या विवेचनातून जाणवते.
हं.
ही म्हण आपल्याला नकळतपणे यावर विचार करायला भाग पाडते की आपल्या समाधानाचं मूळ स्वरूप काय आहे. ते सखोल आणि टिकाऊ आहे की केवळ वरवरचं आणि तात्पुरतं?
म्हणजे या उतार्यातील उदाहरणांमध्ये जो साधेपणा किंवा निरागसता दिसते, ती एका बाजूला कौतुकास्पद वाटू शकते.
हो.
पण त्याचवेळी हीच वृत्ती जर त्या व्यक्तीला आहे त्याच परिस्थितीत, आहे त्याच पातळीवर अडकवून ठेवत असेल, तर हा धोकाही त्यात दडलेला असू शकतो. असं म्हणायचंय का तुम्हाला?
हो, नेमका हाच विचार या उतार्याच्या शेवटी मांडलेला दिसतो. उदाहरणांमधल्या व्यक्ती साध्या वाटतात, मान्य. पण त्यांची प्रतिक्रिया जशी वर्णन केली आहे ती थोडी अति वाटते.
हो, ते अति वाटणं महत्वाचं आहे.
बरोबर. ती व्यक्ती खरंच समाधानी आहे की परिस्थितीमुळे, संधींच्या अभावामुळे किंवा कदाचित कमी आत्मविश्वासामुळे तिनं स्वतःला आपल्या अपेक्षांना मर्यादित करून घेतलंय?
हम्म.
मोठ्या यशाची किंवा अधिक चांगल्या जीवनाची आकांक्षा बाळगण्याऐवजी ती नकळतपणे काकडीवरच समाधान मानत आहे का? उतार्यातील प्रश्न आपल्याला याच दिशेने विचार करायला प्रवृत्त करतो. हे समाधान स्वस्वीकृत आहे की परिस्थिती लादलेलं आहे, हा प्रश्न निर्माण होतो.
याचा अर्थ ही म्हण वापरताना किंवा ऐकताना आपण फक्त एखाद्या व्यक्तीच्या साध्या स्वभावावर टिप्पणी करण्यापुरतं मर्यादित नाही राहायला पाहिजे.
नाही.
तर त्यामागच्या व्यापक संदर्भाचा आणि संभाव्य परिणामांचा विचार करायला हवा, असा हा उतारा आपल्याला सांगू पाहतोय.
अगदी बरोबर. ती व्यक्ती खऱ्या अर्थाने मिनिमलिस्ट आहे का, गरजा कमी ठेवून आनंदी आहे, की तिने मोठी स्वप्न पाहणं सोडून दिले आहे?
हा फरक महत्वाचा आहे.
हो, या दोन स्थितीतला फरक महत्वाचा आहे आणि तो फरक ओळखण्यासाठी आत्मपरीक्षण आवश्यक आहे, असं या स्रोत्यातील अंतिम विचार सूचित करतो.
केवळ दुसऱ्यांबद्दल नाही, तर स्वतःबद्दलही हा प्रश्न विचारायला हवा.
तर आजच्या या चर्चेतून आपण कोल्हा काकडीला राजी या म्हणीचा अर्थ या उताराच्या आधारे खूप खोलवर जाऊन समजून घेतला.
केवळ वरवरचा अर्थ नाही, तर त्यातील उदाहरणं आणि त्यातून निर्माण होणारे प्रश्न, विशेषतः छोट्या गोष्टीत समाधान मानण्याच्या वृत्तीचे संभाव्य सकारात्मक आणि नकारात्मक पैलू, यावर आपण प्रकाश टाकला.
आणि या उतारात जसं म्हटलं आहे त्याप्रमाणे आपल्या आजूबाजूला किंवा कदाचित स्वतःमध्येही ही वृत्ती जेव्हा कधी जाणवते तेव्हा तिच्याकडे केवळ एका म्हणीचं उदाहरण म्हणून न पाहता त्यावर विचार करण्याचं, त्याचं विश्लेषण करण्याची एक संधी आपल्याला मिळते.
नक्कीच, हे केवळ निरीक्षण राहत नाही, तर ते आत्मपरीक्षणाचे एक साधन बनू शकतं.
आणि जाता जाता उतार्यातला तो मूळ विचार करण्यासारखा प्रश्न पुन्हा एकदा आपल्या सर्वांसाठी सोडते, कारण तो खरंच आपल्याला विचार करायला लावणार आहे आपल्या स्वतःच्या समाधानाच्या पातळीबद्दल.
आपल्या आयुष्यात आपण ज्या गोष्टींवर राजी आहोत, ज्यावर समाधानी आहोत, ते समाधान खरंच आपल्या गरजा, आकांक्षा आणि क्षमतेच्या पूर्ततेतून आलेलं आहे की नकळतपणे मोठ्या ध्येयांचा, खऱ्या आनंदाचा आणि आपल्या पूर्ण क्षमतेचा वेध घेण्याऐवजी आपणही अशा छोट्या छोट्या सहज मिळणाऱ्या काकड्यांवरच समाधान मानून घेतलं आहे? यावर नक्कीच विचार.